वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड तालुक्यातील गाजरवाडी शिवारात अवैध विक्री करणारा तरुण ताब्यात, पोलिसांनी केलं जेरबंद. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी अंमली पदार्थ बाळगणाऱ्या व विक्री करणाऱ्यांविरुद्ध मोहीम राबवून जिल्ह्यातील अंमली पदार्थ उच्चाटन करून संपूर्ण नाशिक ग्रामीण जिल्ह्यात कारवाई करणे कामे सूचना दिल्या होत्या. तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पालवे यांच्या सूचनेप्रमाणे 27/5/2025 रोजी निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव यांना मिळालेल्या गुप्त बातमीप्रमाणे गाजरवाडी शिंदे वस्ती परिसरात एक इसम अवैध विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे निफाड पोलिसांनी शिंदे वस्ती गाजरवाडी परिसरात छापा टाकून इसम नामे गिरीश शरद शिंदे, वय 22, राहणार गाजरवाडी, शिंदे वस्ती, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यास ताब्यात घेऊन कब्जातून 1,85,000 किमतीचा 9 किलोग्रॅम 263 वजनाचा जप्त केलाय. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या मानवी मनावर विपरीत परिणाम करणारा अंमली पदार्थ कब्जात बाळगून विक्री करताना मिळून आला. त्याच्या विरुद्ध निफाड पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे व उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गणेश गुरव, सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर पाटील, पोलीस हवालदार अनिल शेरेकर, पोलीस हवालदार कपालेश्वर डिकले, पोलीस हवालदार भास्कर पवार, महिला पोलीस सोनाली शिंदे व पोलीस नाईक सांगळे, पोलीस शिपाई विनोद जाधव, पोलीस शिपाई राजेंद्र दरोडे, पोलीस शिपाई विक्रम लहाने, पोलीस हवालदार रंगनाथ सानप, तांत्रिक विश्लेषण विभागातील पोलीस हवालदार हेमंत गिलबिले व प्रदीप बहिरम यांच्या पथकाने या गुन्ह्यातील अंमली पदार्थ हस्तगत केलाय. पुढील तपास चालू आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रामचंद्र ताठी, निफाड. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.